kojagiri purnima माहिती आणि त्याचबरोबर मसाला दुधाची रेसिपी आज आपण बघणार आहे. तर यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवायचं. आता दूध चांगलं गरम होतंय इथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, 15-20 मिनिटं अगोदर कोमट पाण्यामध्ये बदाम भिजत घालायचे किंवा त्याआधी आपण पाण्यामध्ये बदाम भिजत घालून ठेवू शकता. आता ह्या बदामाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर याप्रमाणे या बदामाची साल काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व बदाम घालायचे आहे. 12 ते 15 बदाम घ्यायचे अर्धा लिटर दुधासाठी आणि यामध्ये थोडं दूध घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. बदामाची दूध घालायचं आणि याची पेस्ट तयार करायची आपल्याला. 15 ते 20 मिनिटं आटवायचे आपल्याला. ही जी साईडला मलाई येते, साई येते, ती याप्रमाणे ढवळत राहायची. थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊ. धार्मिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसह महारास रचला होता. त्यामुळे उत्तरेकडील काही भागामध्ये याला रास पौर्णिमा असंही म्हणतात. sharad purnima च्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते. कोजागर पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी लक्ष्मी येऊन रात्री 12 वाजता कोण जागे आहे असं म्हणून प्रत्येक दारासमोर जाते. जो जागी असेल त्याच्या घरामध्ये प्रवेश करते, अशी एक गोड समजूत आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला रात्री खीर किंवा दुधाचा नैवेद्य का ठेवतात? या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळचा मानला जात असल्याने चंद्राच्या किरणांमध्ये गुणकारी गुणधर्म असल्याचे म्हटले जाते. चंद्राची जी किरणं ह्या दुधामध्ये किंवा खीरमध्ये उतरतात त्यामुळे आपल्या आरोग्याला खूप प्रमाणामध्ये चांगला असा फायदा मिळतो. म्हणून कोजागिरीच्या दिवशी चंद्राला रात्री खीर किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर हे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, 15 ते 20 मिनिटं. यामध्ये आपण बदाम घालणार आहे, बदामाची पेस्ट, त्यामुळे ते पटकन दाट होईल, खूप दूध लागत नाही यासाठी. तर साधारण 20 मिनिटं हे दूध मी उकळत ठेवलेलं आहे, मात्र ढवळत राहावं. आता यामध्ये तयार करून घेतलेली बदामाची पेस्ट घालायची आणि आता सतत 5 मिनिटं ढवळत राहायचे आपल्याला हे दूध, त्यामुळे ते झटपट दाट होईल आणि चवही छान येईल याला. 2 हिरव्या वेलच्या लागणार आहे, याची साल काढून घ्यायची याप्रमाणे. या वेलचीची बारीक पूड तयार करायची नाही, तर जाडसर कुटून घ्यायचे फक्त. आता 20 ते 25 मिनिटं झालेली आहे आणि दूध छान दाट झालेलं आहे हे. आता यामध्ये आवडीनुसार सुका मेवा घालायचा. तर यामध्ये मी आता 1 चमचा चारोळी घालते आहे, 1 चमचा काजूचे काप, त्यानंतर बदामचे काप 1 चमचा, 1 चमचा पिस्ता. हे सर्व साहित्य दुधामध्ये घालायचं. यानंतर 4 चमचे साखर घालते आहे, छोटे 4 चमचे साखर. आपण साखर आवडीनुसार कमी जास्त यामध्ये घालू शकता.
यानंतर साखर विरघळेपर्यंत थोडं ढवळून घ्यायचं. आणि आता साखर विरघळल्यावर यामध्ये जाडसर कुटून घेतलेली वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायची. याप्रमाणे बघू शकता आपण छान दाट झालेलं आहे. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये हे छान दूध तयार होतं आणि हे दूध आता नैवेद्यासाठी आणि चंद्र प्रतिबिंबासाठी तयार झालेलं आहे. याप्रमाणे बघा हे दूध किती छान दाट असं झालेलं आहे अगदी थोड्या वेळामध्ये.